नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. लातूरच्या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीचा पुण्यामध्ये खून. आरोपी पती, सासू व नणंदेला अटक करा, अन्यथा आत्मदहन करणार, विष्णू शिंदे यांचा पत्रकार परिषदेमध्ये इशारा. औसा तालुक्यातील नागरसोगा येथील मूळचा रहिवासी असलेला आणि सद्या पुणे येथे राहत असलेला जावई आकाश बेडगे, सासू गीताबाई बेडगे व नणंद जयश्री साबळे, केदार पाटील, अजिंक्य देशपांडे, नितीन सोमवंशी, आशिष कावळे यांनी संगनमताने आपल्या विवाहित मुलीला पैशासाठी छळ करून तिचा खून करून आत्महत्येचा बनाव रचला. आरोपींना तात्काळ अटक करून 2 दिवसामध्ये कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषण करून आत्मदहन करणार असल्याचा इशारा आज काशीलिंगेश्वर नगर लातूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये हुंदका भरला. हुंदका भरल्या अवस्थेत सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विष्णू शिंदे यांनी दिला आहे.
दिनांक 1/9/25 रोजी आम्ही घरीच हजर होतो. तर दुपारी 16-17 वाजता फोन आला जावयाचा आणि ते फोन मला आणून दिला मुलाने. त्यात ते म्हणले की तर आणून आपल्या सुसाईड केलेली आहे. अहो, काय बोलता म्हणलं, का तुम्ही का मजा करता का म्हणलं. नाही हो, आणून आपल्यात राहिली नाही म्हणले, लागली रडायला. मग मी म्हणलं की काही बरोबर नाही म्हणलं. आम्ही सगळे घाबरून गेलो, भयभीत झालो आम्ही. त्यानंतर एक गाडी मागवली आणि आम्ही सगळेच फॅमिली आणि दुसरे 2-3 लोकांसह पूर्ण आम्ही पुणे येथे गेलो. आणि तिथे गेल्यानंतर पोलीस स्टेशन निगडी हे संबंधित ठाणे येतं. ते ठाण्यातून आम्ही चौकशी केली तेव्हा ते म्हणले की डेड बॉडी इथं वायसीएम हॉस्पिटलला ठेवलेली आहे, ते जाऊन तुम्ही ओळखा असं म्हणले. ते जाऊन पाहिलं तर मुलीची डेड बॉडी बघितली. मुलीच्या अंगावर बरेचसे वन होते जखमेचे, गुडघ्यावर साईडला मोठा वन होता. त्यानंतर गळ्याच्या ठिकाणी असं बोचकरेल दिसलं आणि हातावर पायावर जागी जागी तिला लालसर वन मारलेले होते. त्यानंतर परत असं गळ्याला पाहिलं तर गळ्याला ते गळफासचं जे होता दोरचा वन असा आडवा होता.
आता मी जर आता मी पोलीस खात्यात नोकरी केलोय, मी असे हँगिंगचे प्रकरण बरेचसे पाहिले. तर हँगिंगच्या एक्झाममध्ये की <clears throat> दोरीचा जीवन जे आहे यू आकाराचा असं येतो, असं कानापर्यंत वर कानच्या बाजूनं, परंतु कंप्लेंट अर्ध गोलाकार होते. 100% आता माझ्या मुलीला अगोदर मारून नंतर ती ड्रामा करून तिच्या गळ्याला एक साडीचं पदर बांधून ती साडीचा एक दुसरा पदर फॅनच्या पत्त्यावर टाकला होता. ते आम्हाला पोलिसने फोटोमध्ये दाखवलं. तर इतका अंधार काय कामाचा, पत्त्याला कुठं बॉडी राहील का? तर त्यांनी काय तर देवापणा केलेला. तर याची योग्य ते चौकशी व्हावी आणि गुन्हेगाराला त्वरित अटक व्हावं. जर हे आता झालं तर आज 18वा दिवस आहे, आतापर्यंत ते आरोपीचा काही शोध लागलेला नाही. आता 2 दिवस मी मुदत देतोय, 2 दिवसात जर आरोपी अटक झाले तर आम्ही जिवंत आहेत, आरोपी नाही अटक झाले तर आम्ही आत्मदहन करणार आणि उपोषणात बसणार आम्ही.
कुठं?
SP office, Pune.
Pune SP office.
काय नाव आहे आपल्या जावयाचं? आरोपी कोण आहे?
आकाश नामदेव बेडगे आणि त्याची आई गीताबाई नामदेव बेडगे.
तिच्या नावावर काय प्रॉपर्टी होती का? ती विक्री झाली असं निदर्शनास आलं.
त्या आमच्या मुलीच्या नावावर प्रॉपर्टी होती. हा.
तिला धोक्यात टाकून.
हा, आणि ती प्रॉपर्टी घेते आम्हीच पैसे दिले होते तिला.
काय झालं त्याचं? काय झालं?
म्हणजे 25ला आम्हाला मुलीचा फोन आला की दादा आम्ही पुन्हा आपलं लातूरला येतो. म्हणलं कशाला? म्हणलं ते गंगापूरची जमीन राहिली माझ्या नावावरची आहे, तर माझ्या नावावर 5.5 एकर आहे, बाकीची जमीन राहिली आहे 8.5 एकर पैकी, ती पण जमीन माझ्याच नावावर करणार आहे, त्यासाठी आम्ही तिकडे यायला लागलो म्हणले. मग 25ला आले, 26ला दोन उशाला त्यांनी जाऊन रजिस्ट्री करून घेतले असं म्हणलं. मग परत गेले, गेल्यानंतर ही घटना 1 तारखेला घडली. म्हणजे मुलीचा आमचा अगोदर काटा काढला, मुलीला मोकळं केलं आणि लगेच तिचा खून केलेला आहे.
त्याच्यामुळे संशय आला.
आणखी काही लोकांवर संशय आहे का तुमचा?
गळफास देऊन.
त्याच्या घरातल्या त्या कोण म्हणजे?
तिचे नणंद आहे जयश्री साबळे, नंतर तिचा जयश्री साबळेचा नवरा आहे आणि तिची मुलगी आहे रिया नावाची. हे तिघं चौघं तिला अधून मधून सारखं टोचून टोचून बोलत होते अशी मुलीने सांगितली मला.
तुमच्या मयत मुलीला किती मुलं आहेत?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
पुणे पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, आतापर्यंत आरोपी अटक नाही. आता ते म्हणले की म्हणतात आमचा तपास चालू आहे, शोध मोहीम आमच्या टीम वगैरे नेमलो असं म्हणतात ते. याच्या पलीकडे आम्हाला काही समाधानकारक असं माहिती काही मिळत नाही आम्हाला.